गंज या शब्दाचे एक नाही, दोन नाही, तीन अर्थ मागे पाहून झाले. आज त्याच शब्दाचे आणखी दोन अर्थ. या दोन्ही वस्तू आपण वापरतो, पण मग तो शब्द वापरणं ही देखील आपलीच जबाबदारी आहे. कोणते ते अर्थ? हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. वापरात नसल्यामुळे लोखंडावर चढलेला गंज आपण पाहिला. न वापरल्याने काही लोकांच्या बुद्धीवरही गंज चढतो. आपण गवताची गंज पाहिली आणि बाजार किंवा वस्ती या अर्थाने वापरलेला गंज हा शब्द देखील पाहून झाला. पण स्वयंपाकघरात देखील गंज आढळतो, यावर बसतोय का विश्वास? असतो. स्वयंपाकघरात देखील गंज असतो. उभट आकाराच्या पातेल्याला गंज म्हणतात. बऱ्याच घरांमधून हे असं पातेलं ताक वगैरे ठेवण्यासाठी वापरतात. तुमच्या घरी जर असं एखादं पातेलं असेल तर खुशाल त्याला गंज म्हणू लागा. पण गंजचा सर्वात भन्नाट आणि अगदी अपरिचित अर्थ म्हणजे हत्यारांची किंवा उपकरणांची पेटी. पण कुठलीही पेटी नाही हा. या पेटीत वेगवेगळ्या वस्तू ठेवण्याकरता वेगवेगळे कप्पे असले पाहिजेत. अशा प्रकारच्या दोन तरी पेट्या प्रत्येक घरात असतात. एक लेखनसाहित्य ठेवण्याची पेटी आणि दोन पकड, हातोडी वगैरे हत्यारं ठेवण्याची पेटी. लेखनसाहित्य ठेवण्याच्या पेटीला आपण म्हणतो कंपासबॉक्स आणि हत्यारांच्या पेटीला म्हणतो टूलबॉक्स. गंज सारखा जबरदस्त शब्द हाताशी असताना हे सपक इंग्रजी शब्द वापरण्याचं काही कारणच नाही. तेव्हा घरातली सगळी हत्यारं झक्कपैकी गंजात ठेवा, पण त्यांच्यावर गंज चढणार नाही याची मात्र दक्षता घ्या. गंज शब्दाचे कोणते अर्थ तुम्हाला अपरिचित होते ते अवश्य कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गंज हा शब्द चांगला दणकून वापरू लागा, नाहीतर त्याच्यावरच गंज चढायचा.